जिहादी मानसिकतेचं उत्तम प्रदर्शन आज तिकडच्या जिहाद्यांनी केलेलं आहे. मी जे वारंवार बोलतोय की या जिहादी मानसिकतेच्या लोकांना आमच्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये शरिया कायदा लागू करायचा आहे. एका बाजूला संविधान बचाव या नावाने भुंकत राहायचं आणि दुसऱ्या बाजूला कायद्यानुसार ज्याला आपण अतिक्रमण म्हणतो आणि जे अतिक्रमण सिद्ध झाल्यानंतर मुंबई महापालिकेच्या माध्यमातून तिथे आज तोडण्यासाठी त्यांच्या पूर्ण टीम आली, तेव्हा तिकडच्या जिहाद्यांनी आज ते अतिक्रमण तोडायला दिलं नाही आणि त्याचबरोबर मुंबई महापालिकेच्या गाड्या पण फोडल्या. ही जी काय अरेरावी आणि ही जी काय दादागिरी आहे, त्यांनी त्यांच्या पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये जाऊन दाखवावी. हे आमचं हिंदू राष्ट्र आहे. आमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आम्ही चालणार. आज तुम्हाला मुंबईमध्ये मी लाखभर तरी उदाहरणं तुम्हाला सांगू शकतो, जिथे रस्त्यावर कुठलं मंदिर बांधलंय, फुटपाथवर कुठलं मंदिर बांधलंय आणि त्याला अतिक्रमण म्हणून अगर मुंबई महापालिकेने घोषित केलं तर कुठलाही हिंदू समाजाचा एकही नागरिक अशा पद्धतीने मुंबई महापालिकेच्या अंगावर जात नाही, अशा पद्धतीने मुंबई महापालिकेच्या गाड्यांची तोडफोडही करत नाही. म्हणजे ह्यांना कायदे पाळायचे नाही, ह्यांना संविधान पाळायचं नाही आणि नुसतं आमच्या मुंबई महाराष्ट्रामध्ये ह्यांना वाटत असेल की आम्ही दादागिरी खपवून घेणार, तर त्यांना जाग्यावर आणण्याचा सगळा कार्यक्रम आमच्याकडे तयार आहे. मस्जिदीच्या बाजूला वाढीव बांधकाम जे झालेलं आहे ते अनधिकृत आहे, ते सिद्ध झालेलं आहे. आम्ही अधिकृत मस्जिदींबद्दल बोलत नाही, त्यांना कोण हात लावत नाही, पण जो भाग अनधिकृत आहे तो तोडायलाच लागणार आणि तो तुटणारच. ह्यांनी कितीही आज तमाशा केला, कितीही महापालिकेच्या समोर दादागिरी केली, तर तरी जो न्याय हिंदूंना लागतो, जो न्याय आमच्या मंदिरं आणि धर्मस्थळांना लागतो, तोच न्याय ह्यांच्या ह्या मस्जिदीच्या अनधिकृत अतिक्रमणाला लागणार. मुंबई महापालिकेच्या आणि पोलीसच्या अधिकाऱ्यांना पण सांगेन, कायद्याचं पालन करा. बेकायदेशीर कुठल्याही गोष्टी अगर मुंबईमध्ये तुम्ही सहन करायच्या सुरू केल्या तर मुंबई आमच्या हातात राहणार नाही. मुंबईला हे हिरवे साप गिळून टाकतील. आज अगर तुम्ही ते अनधिकृत बांधकाम तोडले नाही तर मी तुम्हाला सांगतो, त्या अनधिकृत बांधकामच्या समोर आम्ही मंदिराचं बांधकाम सुरू करणार. आणि अगर तुम्हाला आमच्या मंदिराचं बांधकाम थांबवायचं असेल तर तुम्हाला पहिलं ते अनधिकृत बांधकाम तोडायला लागेल, तरच आम्ही त्या मंदिराचं बांधकाम थांबवणार. म्हणून तुम्हाला मी पोलीस खात्याला सांगेन, मी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगेन, कायद्याचं पालन करा, बेकायदेशीर गोष्टी कुठली सहन करायची नाही. नाहीतर धारावीमध्ये येऊन हिंदू समाजाला जो तांडव हिंदू समाज करेल तो या जिहादांना सहन होणार नाही. आणि मुंबईची परिस्थिती, कायदा आणि सुव्यवस्था अगर उद्या बिघडली तर ह्याच्या जबाबदार हे जिहादी असतील. पहिले कायदे ते मोडतात, पहिल्या आमच्या मिरवणुकीवर ते दगड मारतात, पहिला हायकोर्टचा अपमान ते करतात आणि त्याला अगर आम्ही रिॲक्शन द्यायला गेलो तर मग आमच्यासारख्या लोकांना आमच्या सगळ्या लोकांवर केसेस टाकले जातात. नितेश राणे दंगल घडवतो असं सांगितलं जातं. पण आजची झालेली धारावीची घटना हे उत्तम उदाहरण आहे की कुठल्या पद्धतीने आमच्या देशात राहायचं, आमचं खायचं, पण कायदा शरिया कायदा पाळायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पाळायचं नाही. म्हणून ते अनधिकृत बांधकाम जे मस्जिदीला लागून आहे धारावीमध्ये, पोलीस प्रशासन आणि महापालिकेने वेळेत ते काढून टाकावं, नाहीतर उद्या तिथे अगर परिस्थिती बिघडली त्याचे जबाबदार आम्ही नाही, असं स्पष्ट आजच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घड्याळ चिन्ह या प्रकरणात सुप्रीम कोर्टातील निकाल लागत नाहीये तोपर्यंत अजित पवार यांना नवीन चिन्ह द्या, असं शरद पवार यांच्या गटाने कोर्टाकडे विनंती केली.
मला त्याची नोटीसची माहिती नाही.
सर, राज्यात महामंडळाची चर्चा कायम होते की तोट्यात जाते. सरकारकडनं वारंवार असं म्हटलं जातं की त्यांना मुदतवाढ दिली जाईल. मात्र अनेक महामंडळ बंद पडली तरी जनहितार्थ राज्य सरकार ती चालू ठेवण्याचा प्रयत्न करते. ते कुठेतरी काही नेत्यांना खुश करण्यासाठी केलं जाते असं टीका केली जाते.
शेवटी महामंडळ अगर चालू ठेवायला लागत असतील तर त्याच्याबरोबर अगर एक अनुभवी नेता त्याला नेतृत्व करण्यासाठी अगर तिथे बसवलं तर त्याच्यामध्ये काही चूक नाही. उदाहरण, सिडकोचा अध्यक्ष संजय शिरसाटांना बनवलेला आहे, तर त्यांचा जो अनुभव आहे, राजकीय अनुभव आहे, एकंदरीत समाजामधला अनुभव आहे, तो आज सिडकोला काम करण्याला किंवा गतिमान बनवण्यासाठी अजून मदत करेल. अशा पद्धतीने आता उदाहरण, आमच्या सरवणकरजींना सिद्धिविनायक ट्रस्टचे अध्यक्ष केलंय. आता त्यांना जो काही त्यांचा राजकीय अनुभव आहे, जो काही त्यांना त्या समज आहे, त्याचा सगळ्याचा अनुभव पोटी ते आज सिंधुदुर्ग ट्रस्ट अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चालवत आहे. म्हणून अनुभवासाठी किंवा ते महामंडळ अजून सक्षम करण्यासाठी मी तुम्हाला 100 तरी उदाहरणं देऊ शकतो, जितके राजकीय व्यक्ती किंवा राजकीय नेतृत्व तिथे बसल्यानंतर आज ते महामंडळ अतिशय जोमाने चालू. उदाहरण, आमच्या राणे साहेबांनी ज्या पद्धतीने बीएसटी चालवली नाही, पळवली, ज्या पद्धतीने त्याला फायद्यात आणली, त्याचे इतिहासामध्ये त्याची नोंद आहे ना. तर तसंच कुठल्याही राजकीय व्यक्तीला अगर त्याच्या पदावर बसवलं जात असतील तर त्याच्यामध्ये कुठलीही चूक नाही असं मानणाऱ्यापैकी मी आहे.
साहेब, भाजप नेते नितीन गडकरी म्हणतायत, महाराष्ट्र संतांची भूमी आहे, महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. प्रत्येक व्यक्तीकडून जे चांगले आहे ते आपण घेतले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट होती की त्यांनी अनेक वेळा विजय मिळवल्यानंतर कधी परधर्मीयांची पूजा किंवा मंदिरे उद्ध्वस्त केली नाही. त्यांनी विरोध असणाऱ्या स्त्रियांचा सन्मान केला. एका अर्थाने त्यांनी आदर्श राजाचा परिचय करून दिला.
नक्कीच आहे, त्याच विचाराने चालणाऱ्यापैकी आम्ही लोक आहोत. स्वराज्यामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी केली. ज्या मुघलांनी आणि ज्या इस्लामिक राज्यकर्त्यांनी आपल्या असंख्य मंदिरं तोडली, आमच्या माता भगिनींच्या आबरू लुटले, त्याच्या विरुद्ध स्वराज्य उभा केलेला आहे. म्हणून असा आदर्श राजा परत होणे नाही, म्हणून नितीन गडकरींच्या मताशी मी पूर्ण पद्धतीने सहमत आहे.
हजारो विद्यार्थ्यांच्या प्रतिनिधित्व करणारी सिनेटची निवडणूक पुन्हा एकदा पुढे ढकलली. त्याच्यावर संजय राऊत म्हणतात की आता निवडणुकीला 2 दिवस असताना निवडणूक पुढे ढकलण्याचा घाट शिंदे सरकारने घातलाय. एक प्रकारे डरपोक आहे.
सिनेट काय तुझ्या मालकाच्या मुलाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. सिनेटमध्ये जे काही मतांच्या याद्यामध्ये हेराफेरी केली असे आम्ही ऐकतोय, त्याच्यामध्ये सिनेटमध्ये वर्षानुवर्ष तुझ्या मालकाच्या मुलाच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून जो काय भ्रष्टाचार झालाय, या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून कुठेही गैरप्रकार थांबू नये, वाढू नये, कुठेही म्हणजे ही निवडणूक पारदर्शक पद्धतीने व्हावी म्हणून कदाचित तो निर्णय घेतला गेला असेल. सगळ्याच मध्ये चोरी बघण्याची जी घाणेरडी सवय आहे संजय राजारामराव राऊतला आहे ना, म्हणजे स्वतः चोर आहे, स्वतः भ्रष्टाचारी आहे, म्हणून त्याला अन्य सगळ्या लोकांना सगळे लोक तसेच दिसतात. हे उद्धव ठाकरेच्या सहवासात राहण्याच्यामुळे हा गुण आलेला आहे. कारण का ज्याच्या मांडीला मांडी लावून तो आजकाल बसतोय, तो त्याने आयुष्यामध्ये काही पारदर्शकपणा दाखवला नाही, नेहमी भ्रष्टाचार केला, म्हणून संजय राजाराम राऊतला वाटतंय की सगळेच उद्धव ठाकरे आहेत.
धारावी प्रकरणावर बोलताना गृहमंत्री यांनी लक्ष घातले पाहिजे. काही प्रमुख लोक धारावीतले सर्वपक्षीय आयुक्तांना भेटलेले आहेत, नेत्यांना भेटत आहे. शांतपणे मुंबईतला या पद्धतीतला मार्ग जो आहे तो काढला पाहिजे. संजय राऊत.
म्हणजे अनधिकृत बांधकामला संजय राजाराम राऊतला पाठिंबा आहे का? उद्या त्याच्या मैत्री बंगला अगर वक्फ बोर्डच्या नावाने घेतला गेला तरी संजय राजाराम राऊत अशाच पद्धतीने बोंबलणार आहे का? कधीतरी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार आत्मसात करून छाती फुगून जगायला शिका, मग त्या दिवशी तुम्हाला असे प्रश्न आणि असं वक्तव्य देण्याची हिंमत पण करणार नाही. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्या मस्जिदीचं अनधिकृत 1 इंच पण बांधकाम ठेवायला दिलं नसतं. त्या भागाचा खासदार हा उद्धव ठाकरेच्या विचाराचा आहे. तुमच्यामध्ये खरंच बाळासाहेब ठाकरेंचं रक्त असेल तर तुम्ही सर्वात पहिलं तिकडच्या उद्धव ठाकरेच्या विचाराच्या खासदारनी ते मस्जिदचं अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी पुढाकार घ्यावा, नाहीतर पाकिस्तानचा झेंडा हातात घेऊन पुरा जगभर फिरावं आणि सांगून टाकावं की माझं रक्त आता हिरवं आहे, भगवण आहे.
विरोधक आपापल्या मनाचे श्लोक मांडत आहेत आणि तो त्यांचा प्रश्न आहे. मात्र जागा वाटपाबाबत कोणतीही चर्चा किंवा कोणताही मतभेद नाही असं देखील संजय राऊत.
तो आता मी ऐकलंय जागा वाटपामध्ये आता फक्त बंदुका काढणं एक दुसऱ्यावर बाकी आहे. महाविकास आघाडीच्या कपडे फाडणंच बाकी आहे. बाकी सगळ्या गोष्टी हमरी तुमरीवर आलेल्या अशी माहिती आमच्यावर आहे.
जागा वाटपाच्या बैठकीमध्ये तुम्ही जरा खिसे यांचे तपासले की कोणाकोणाकडे हातात लायसन्स गन आहे आणि कोण आतमध्ये जाऊन काय करेल याचा काय थांगपत्ता राहिलेला नाही. म्हणून महाविकास आघाडीची जागा वाटप सुरक्षेच्या कारणा अंतर्गत CCTV कॅमेऱ्याच्या आतमध्ये घेण्यात यावी अशी मागणी मी करतो.
लोकशाहीवर मोदी हे मोठी मोठी भाषणं करतात, पण हे सरकार आहे ते भोळ्या दूध पित आहे का? जे सरकार आहे ते मोदी सरकार मोदींच्या म्हणण्यापेक्षा कुबड्याचे सरकार आहे, असा आरोप संजय राऊत करतात.
तर तुझा मालक जो महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री झाला, हा काय स्वबळावर झाला काय? त्याला पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी चड्डी आणि बनियान घातली आणि म्हणून तो मुख्यमंत्री झाला आहे. आणि मोदी साहेबांचं सरकार हे तुझ्या मालकाच्या महाविकास आघाडीच्या सरकारपेक्षा 10 गुणांनी भक्कम आहे. मोदी साहेब आपल्या खासदारांना पाहिजे तेव्हा वेळ देतात, भेटतात, न्याय देतात. तुझ्यासारख्या, तुझ्या मालकासारख्या घरामध्ये घर कोंबड्यासारखं बसत नाही.
नितेश राणे हे नळावरची भांडणं करतायत असं बच्चू कडू म्हणतायत.
एक तुम्ही लक्षात घ्या, माझी हिंदू धर्माची जी लढाई आहे ती जिहाद्यांच्या विरोधात आहे, स्वपक्षीय आणि हिंदू धर्माच्या लोकांच्या विरोधात नाही. मी कुठलीही राजकीय टीका त्या व्यासपीठावर करत नाही, मी हिंदू धर्माची बाजू मांडतो, म्हणून माझ्यावर होणाऱ्या कुठल्याही राजकीय टीकाचं उत्तर मी देणार नाही.
साहेब, अंतरवाली सराटीमध्ये वाहन सोडण्यावरून मराठा आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. त्यात मनोज जरांगे पाटील यांचे जवळचे गंगाधर काळकुटे हे पोलिसांना भिडले.
मला काहीच त्या घटनेची माहिती नाही. तुम्ही आता रशिया, अमेरिका, लंडनमध्ये काही घडलं तर ते प्रश्न विचाराल तर असं कसं होणार? मी आता इथे बसलोय तुमच्यासमोर.
सर, धाराशिव के बारे में क्या कहना चाहेंगे?
धारावी में जो जिहादियों ने, जो हमारे देश में हम बार बार बोल रहे हैं कि हमारे देश में इनको शरिया कायदा लेके आना है, इनको डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर जी का संविधान मान्य नहीं, उसका बहुत बड़ा उदाहरण आज इन लोगों ने धारावी में दिखाया. जो मस्जिद का इलीगल भाग है जिसको तोड़ने के लिए आज मुंबई महापालिका बीएमसी के अधिकारी वहां पहुंचे थे, ये जिहादियों ने उधर उसको भी तोड़ने को दिया नहीं, उसको आगे जाके बीएमसी की गाड़ियों की तोड़फोड़ की है. इस तरीके की दादागिरी यह जिहादों को दिखानी होगी तो उनको उन्होंने पाकिस्तान में जाना चाहिए, बांग्लादेश में जाना चाहिए, हमारे मुंबई में ये दादागिरी चलेगी नहीं.
या मुंबई में जब भी हिंदुओं का कुछ भी इनको अगर किसी को रास्ते पे आने वाला किंवा फुटपाथ पे आने वाला कुछ तो अगर मंदिर अगर बीएमसी को तोड़ना हो तो कभी भी हिंदू समाज इस तरीके का विरोध दिखाता नहीं है. हमेशा बीएमसी के साथ उनको कॉपरेट करता है. तो मतलब हिंदुओं को एक न्याय और ये जिहादियों को दूसरा न्याय, ये ऐसा चलेगा नहीं. मैं मुंबई महापालिका के अधिकारियों को बोलूंगा, मैं मुंबई पुलिस को बोलूंगा, अगर सही वक्त पे जो आपने आपको डिमोलिशन करना है वो अगर आपने किया नहीं तो वो डिमोलिशन के स्ट्रक्चर के बाजू में हम लोग मंदिर बांधना चालू करेंगे. कल अगर मुंबई में लॉ एंड ऑर्डर सिचुएशन खराब हो गई तो इसके जिम्मेदार ये जिहादी होंगे. हमेशा ये पहली शुरुआत करते हैं. पहला ये लोग हमारे गणेश विसर्जन चतुर्थी के प्रोसेशन पे, मिरवणूक पे पर पत्थर मारते हैं. पहले ये लोग हमेशा हमको छेड़ते हैं, फिर हम लोग ने जब उनको जवाब देने के लिए हम लोग आगे आते तभी हमको ही, मुझ जैसे हिंदुत्ववादी कार्यकर्ताओं को ही ये लोग, ये नितेश राणे ने जहर उगला. अरे मगर जो जहर सामने से आता है उसको जवाब हिंदू समाज के माध्यम से देना नहीं चाहिए. इसलिए जो मस्जिद का जो अनधिकृत या इंक्रोचमेंट है, जो इलीगल स्ट्रक्चर है, वो मुंबई महापालिका को तोड़ना ही पड़ेगा. अगर वो टूटेगा नहीं तो मैं खुद धारावी जाऊंगा और वहां मंदिर बनाने का काम शुरू कर दूंगा.
झालं?